जसं येईल तसं बोला, काही नाही.
परळीच्या सिरसाळा महावितरण कार्यालयामध्ये सिरसाळा गावातील ग्रामस्थ हे महावितरण कार्यालयामध्ये या ठिकाणी आलेले आहेत मोर्चा घेऊन. मात्र यांच्या नेमकं समस्या काय आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. या कार्यालयात तुम्ही मध्ये आलात, नेमकं काय समस्या आहे?
गेल्या तीन महिन्यापासून वार्ड क्रमांक सहा मधील भीमाईनगर नावाचा जो एरिया आहे तिथं सगळे माता भीमाईनगर आणि आयशा कॉलनीचा हा एरिया आहे. गेल्या तीन महिन्यापासून त्या एरियातली लाईट सुरळीत नाही आणि प्रशासनाला या विद्युत महावितरण कंपनीच्या ऑफिसला वारंवार अर्ज करून निवेदनं देऊन किंवा लोकांनी येऊन सांगून तरी आणि यांच्यावर कुठलाच परिणाम झाला नाही आणि नाईलाजास्तव पूर्ण वार्डातली आणि त्या एरियातले लोक आज या ऑफिसच्या दारावर आंदोलनासाठी इथं आलेले आहेत.
बाबा, किती दिवसापासून लाईट बंद आहे ही?
तीन महिने झाले ते लाईटला आला.
बर, मग कसं तुमचा उदरनिर्वाह कसं चालवत?
हा. माया उदाहरण हे आहे की नवा डिपो तुम्ही आणाले, ते डिपो चालायला नाही तिथं.
हम्म. हम्म.
हा, आज आणून बसायला ते उडून गेलं अजून.
बसवलाय का तिथं आणून बसवलाय का ना? हम्म. हम्म.
हा, छोटो डिपो आणून टाकायला ते मोठो डिपो त्याच्या फायले त्याच्याकडं मोठे डिपो पाहिजे तिथं.
हम्म. हम्म. आता कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय तुम्हाला?
आता सध्या तर पावसाळी दिवस आहे, सांगायचं म्हणलं आणि घाणीचं सगळं साम्राज्य झालेलं आहे.
हम्म. हम्म.
डास चावतोय, लहान लेकरांना डेंग्यू मलेरियाचे सुद्धा आजार होऊ शकते ह्याच्याने.
हम्म.
हा.
आता तीन महिने झाले या महावितरण कार्यालयाला तीन महिन्यापासून आम्ही निवेदन देतोय, वारंवार इंजिनियरला फोन करून सांगतो, इथल्या कर्मचारीशी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण त्यांच्याकडून रिप्लाय बघू करू असेच म्हणते.
त्यांच्याकडून काय रिप्लाय येतोय? हम्म.
तीन वेळेस डीपी आणले, चार वेळेस डीपी आणले, ते उडून जातोय. आता टेक्निकल काय इश्यू प्रॉब्लेम आहे?
खरं तर आता महावितरणचं प्रशासन कुठेतरी हलगर्जीपणा करतंय असं म्हणावं लागेल.
बिल बिलकुल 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 बिलकुल
बर, या पुढली भूमिका काय असणार आहे की असंच?
सिरसाळा वार्ड क्रमांक सहा परिसरामध्ये गेल्या चार महिन्यापासून आम्ही परेशान आहेत.
हम्म.
जवळपास सात वेळेस डीपी जळालाय. एक डीपी जळाला आम्हाला साडेसात ते आठ हजार रुपये खर्च होतो एक डीपी आणायला. आणि आपण आम्ही सर्वजण लोकवर्गणीमधून डीपी आणतो आणि बार बार जळती. आणि आम्हाला सगळ्यात मोठी समस्या आहे बरोबर, सर्वात मोठी
म्हणजे प्रशासन प्र-, तुमच्या वर्गणीमधूनच तुमचाच डीपी रिपेअर होतोय.
हा
बिलकुल बिलकुल.
बर, प्रशासन त्याला काहीच करत नाही.
लोकवर्ग प्रशासन काहीच करत नाही. लोकवर्गणीमधून आम्ही डीपी आणतोय आणि वारंवार
ते जमा केलेले, जमा केलेले पैसे नेमकं तुमच्याकडले कोण घेतय?
कोणी घेत नाही. ते ऑटोचं भाडं आहे, तिथं हायड्रा उचलायला जेसीबी त्याचं भाडं आहे, पुन्हा जोडून देणारे लोक आहेत त्यांचं चार्ज आहे.
हम्म. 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 हम्म.
असं चार्ज
म्हणजे जळालेला डीपी महावितरण तुमचा उचलून तिथं परत आणून बसवतच नाही.
नाही देत, नाही देत, नाही नाही बसत, नाही बसत. आम्हाला जेसीबी आणावं लागते.
हा.
जेसीबीला दोन हजार रुपये खर्च लागतोय ते उचलायला आणि ठेवायला.
हा.
पुन्हा त्याच्यानंतर गाडी भाडं होतंय दीड हजार रुपये.
हा.
पुन्हा तिथला हायड्राचं भाडं आहे पाचशे पाचशे रुपये, ते हजार रुपये.
खरं तर याच समस्यावरून परळीतले नागरिकही मोठ्या संख्येने जे आहेत ते परळी कार्यालयासमोर उपोषण बसले होते.
आणि आम्हाला सर्वात
मात्र त्या ठिकाणचे मुख्य अभियंता जे आहेत ते आम्ही स्वखर्चातून सगळं नेऊन डीपी जर जळाला या ती एखाद्या ठिकाणचा तर त्या ठिकाणी नेऊन परत बसवण्याचं आम्ही काम करतोय अशा त्यांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या. मात्र सिरसाळ्यामध्ये एक वेगळं स्वरूप जे आहे ते वेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी आंदोलनादरम्यान या पूर्ण ग्रामस्थ जे आहेत ते महावितरण कार्यालयामध्ये दाखल झालेत. आणखीन महिला माझ्यासोबत आहेत. काय अडचणी येतात मावशी तुम्हाला?
आम्हाला लाईट नाही, पक्षी आम्हाला लाईट द्यावा. तीन महिने दिवस झाले आम्हाला लाईट नाही. आम्ही आहेत मंजूर पोट भरणारे कष्ट करून.
मग कुणी स्थानिकचे तुमच्या इथले सरपंच वगैरे तुम्हाला मदत करत नाहीत काय?
आम्हाला ते म्हणाले येईल येईल, येतच नाही तर काय येईल, येईल येईल यायचं नाही.
हम्म.
ह्याच्याकडून पैसे घे, त्याच्याकडून मंजुरीला जावा, त्याला पैसे द्यावा, मंजुरीला जावा. आणली डीपीकी जळती, आणली डीपीकी जळती, केवढ्याची आणत्यात काय माहिती आहे. आम्हाला इंगळ्या निघाल्यात, इचे निघालेत, साप निघालेत, मच्छर चावायले, डेंगू व्हायला, तापी यायल्यात. आता आमचं गरीबाचं कुणी जर मनावर घ्या तर सगळ्या सिरसाळ्याची लाईट बंद करा. आमची केली तर अख्ख्या गावातली लाईट बंद करायची. त्याला म्हणजे जीव आहे तर आम्हाला जीव नाही तर का? आम्ही माणसं नाहीत का? त्या माणसं आहेत का? हा, आमची उगा पोचेच ओळ केली आहे.
दिवसभरच तुम्ही काम बंद करून ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालात.
हो, काम सगळ्यांना आम्ही बंद करून आलो ह्याच्यामध्ये.
आता कुठंतरी हे प्रशासन हलगर्जीपणा करतंय असं म्हणावं लागेल का तुम्हाला?
नाही, आमचं म्हणणं आहे लाईट सगळी बंद करा, तर आम्ही इथून उठणार नाही. लाईट बंद करा सगळी सिरसाळ्याची.
बर, तुमची काय मागणी आहे? लाईट तर बंद आहे नेमकं, आता विद्यार्थ्यांना देखील अभ्यास करायला अडचण निर्माण.
हा हा, नाही नाही आमची पण तीच अडचण आहे. आज मच्छर चावते तर पाऊस पाणी आहे, लेकरं आज दहावी बारावीचे आहेत, मग त्यांना आजकालच्या काळात जर दिवा लावून जर अभ्यास करायचा म्हणल्यावर ही कोणती अडचण आहे आता?
हम्म.
हे सगळ्यांनी जरा विचार करावा लागतंय ना. हा, मग आज आम्हाला
परिस्थिती बघितली तर पंचवीस ते तीस वर्षाखालीच सिरसाळा पाठीमागं गेलं म्हणायचं, ज्याच्यावर तुम्ही दिव्यावर वगैरे अं,
मग तसंच झालं म्हणायचं ना. हो हो आज दहावीचे लेकरं, माझंच लेकरू दिवा लावून गोड ते- गोड तेलाचा दिवा लावून अभ्यास करतोय रात्रीच्याला. आम्ही इरबळ मोलमजुरी करतात आणि रात्रीच्याला चार्जिंग इकडं लावा तिकडं लावा, मोबाईल तिकडून येऊन आम्ही स्वयंपाक पाणी त्या चार्जिंगच्या मोबाईलवर करतात.
आता हे तुम्हाला हे काम तर काही सुधरत नसेल लाईट वगैरे बंद असल्यामुळं.
पाहुणे आलात का काय? पाहुण्यावानी काय बसायला लागला?
हा
हा,
बर,
सगळी बंद करून टाक. आम्हाला नाही मग ह्याला उजेडात बसायचं.
आता हे किती किती पैसे द्यावे लागतात ज्यावेळेस तुमचा डीपी जळतो त्यावेळेस प्रत्येक घराला किती पैसे?
लाईट जोडा गेला शंभर रुपये घेते, तर वायर जोडा आला दोनशे रुपये घेते, डीपी जळाली दोनशे रुपये मागते, चारशे रुपये मागते, सारखे कुठवर द्यायचे?
ए हा,
हा, सारखेच पैसे मागते, सारखे देतात आणि सारखे डेप्या जळतात, सारखं देणं आहे, सारखं चालू आहे. दोन महिने तीन महिने पैसे द्यावाच लागते.
म्हणजे डीपीला जरी काही प्रॉब्लेम झाले तरी तुम्हाला पैसे मागतात, नुसतं वायर जरी जोडायचं म्हणलं तरी.
वायर जरी जोडायचं असेल तरी पैसे द्यावाच लागतात आम्हाला. हा, हर वस्तूला वायर कुठल्या बी घरातला नाही कुठे बाहेर नाही.
म्हणजे किती किती म्हणजे त्यावेळेस देखील प्रति वर्गणीतूनच तुम्हाला द्यावं लागतं त्यांचा हे करून.
वायर जोडायचं
घरोघर करून पैसे देतात, घरोघर.
तरी शंभर रुपये पाहिजे आणि डीप गोळा करायचं बी असलं तरी पाचशे पाचशे रुपये मंजुरी करून खावा का त्यांचं लाईटला भरावा आम्ही. लेकरं बाळ रोजीने लाईटला भरावं लागेल आम्हाला.
नाही.
पोटाला खायचं.
हा सगळ्या खुरपणी बाया बंद करून तिने आज बसले.
आता पीठ बी नाही घरी, चक्षा बंद, पाणी बंद.
आमची मंजुरी कोण भरपाई करून देणार आहे?
टँकर घ्या दोनशे रुपये, दोनशे लिटर पाणी शंभर रुपयाला. कसं कसं पिन, कसं जाईन माणसं?
पाण्याची अडचण कधीपासून?
पाण्याची अडचण आहे, पीठ नाही घरी, पाणी नाही, मच्छर मरून जायचे.
आता बारा महिने म्हातारे होत आले ते पाण्याच्या अडचणीनं, तर ते पाणी नाही तर
आता ते मालक नाही माणसं.
खरं तर आलेल्या प्रतिक्रियाहून सिरसाळा ग्रामस्थ हे मोठ्या अडचणीमध्ये सापडले.
लाईट सुद्धा नाहीत माणसाच्या.
एकीकडे पाहिला गेलं तर महावितरण कंपनी कुठल्याही प्रकारे व्यवस्थितरित्या काम करत नाही असं त्यांना त्यांचं म्हणणं आहे. मात्र डीपी असेल किंवा इतर काही कारणास्तव लाईट बंद जरी झाली तर ती लाईट जोडणी करण्यासाठी वर्गणीच्या माध्यमातून आम्हाला पैसे द्यावे लागतात अशा प्रतिक्रिया एकंदरीत आल्याचं पाहायला मिळते. मात्र आलेल्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून हे ग्रामस्थ मात्र संतप्त झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र यावर आता महावितरण कंपनीचे अधिकारी नेमकं काय प्रतिक्रिया देणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, सिरसाळा.